हे आहे गोंदिया, एक शहर जिथे स्वप्ने फुलतात, आकांक्षा वाढतात. पण याच शहराच्या आत या गल्ल्यांमध्ये एक वेगळीच कहाणी दडली आहे. घाणीची कहाणी, जिथे कचऱ्याचे ढीग साचले आहेत आणि प्रशासनाचे डोळे मिटलेले आहेत. आणि तेच प्रशासनाचे मिटलेले डोळे उघडण्यासाठी MM न्यूज डिजिटल चॅनलची टीम पोहोचली गोंदिया शहराच्या या गल्ल्यांमध्ये, जिथले हे दृश्य, जिथे जागोजागी असे कचऱ्याचे अनेको ढीग साचलेले आहेत. सर्वांना नमस्कार, मी मयुरेश संसुरे. गोंदिया शहर महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांपैकी एक जिल्हा आहे, ज्या जिल्ह्याला संपूर्ण महाराष्ट्रात तांदूळ नगरी म्हणून ओळखला जातो. आणि त्याच तांदूळ नगरीमधले हे दृश्य बघा, या किळसावना दृश्यांकडे. ही कोणती समृद्धी, हा कोणता विकास, जिथे माणसांना श्वास घेणे हे कठीण झाले आहे. लहान मुले याच घाणीतून खेळतात, वृद्ध याच दुर्गंधीत जगतात आणि प्रशासन कुठे आहे? या निष्काळजीपणाचा थेट परिणाम लोकांच्या आरोग्यावर होत आहे. गंभीर आरोग्य समस्या वाढत आहेत आणि वेळीच लक्ष न दिल्यास परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. गोंदिया शहरात गल्लोगल्ली साचलेल्या या घाणीमुळे नागरिकांना गंभीर आजार होऊ शकतात, जसे की मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, हत्तीरोग, टायफॉइड आणि इत्यादी.